राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची स्टोरी डायरेक्ट जालना. जालना सुद्धा काही कमी राहिलेलं नाही. बीडला उगाच लोक नावं ठेवतात. अपराधाच्या बाबतीत, गुन्हेगाराच्या बाबतीत जालन्याचं रेकॉर्ड वाढत चाललंय, ध्यानात ठेवा. हा, ही का असंच आहे, कुणी सुट्टी नाही याच्यातून. एका अशा कुटुंबाची स्टोरी घडली या, घटना घडली या की तुमच्या आमच्यासारखं सर्वसामान्य कुटुंब आहे, लक्षात घ्या. आणि ह्या कलियुगामध्ये कशा प्रकारची वाट लागली पार. हा, नीती नियम तसला लय आता कमी कमी होताना दिसतंय. हा, आणि बोंबलत हिंडणं, खरेदी करणं, पैसा उधाळणं, कमी काटात पैसा मिळवणं, बायांनी लाच सोडून दिली, कुठे बी लुगडे फिडित्यात, कुणाबरोबर समज ठेवित्यात, हा, पोरं पाठवत्यात 16, 17, 16, 15, 16 वर्ष आणट्या ही जग निघाले. नेमका काय विषय तुम्हाला समजून सांगतो. जालना जिल्ह्यामधली सोमठाणा नावाचं गाव आहे. कुटुंब असे शेतकरी कुटुंब. राम गावडे मात्र स्वाभिमानी, पोरं मोठाली झालेली, दोन पोरं आहेत. स्वाभिमानी का समजायचं की माझं जवळ हातपाय चालत्यात तवर तुमच्या कष्टाचं मला नको, माझा मी जातो. म्हातारा म्हातारी शेळ्या चारायची, 10-15 शेळ्या. ती पोरं वेगळी, दोन्ही पोरं एकत्र. आता ही दोन्ही पोरं आहेत, ही कोण आहेत बघा आता. राम गावडे, त्याचा थोरला मुलगा आहे परमेश्वर गावडे, विवाहित. निशा गावडे नावाच्या बायकोशी लग्न केलं, मुलीशी लग्न केलं 2014 साली. 2014 कुणी नाही तरी तुम्ही अख्ख्या ह्या दशकात कोणी विसरू शकत नाही. 14 फार महत्वाचा विषय आहे. हा, भ्रष्ट घोटाळे केलेलं काँग्रेस जाऊन, आणि केलं काँग्रेसने घोटाळं 2014ला कमळाबाई आली आणि त्यांनी अशी कामं केली की सुजलाम सुफलाम देश झाला. महाराष्ट्र भ्रष्टाचारात जो टॉपला होता तो शेवट नेऊन ठेवला. एक नंबर कार्यक्रम. आदरणीय, गुणनीय, वंदनीय बरंच काय असं नेतृत्व दिलं ते महाराष्ट्राला, बरंच काय काय केलं. त्याच्यामुळं आपले 10 पिढ्या गेल्या तरी त्यांचं ऋण फिटणं अशक्य आहे. 2014 ध्यानात ठेवा. ह्या 2014ला ह्या परमेश्वरचं लग्न झालं निशा नावाच्या मुलीशी. अजून एक धाकटा भाव आहे आणि त्याचं नाव आहे ज्ञानेश्वर. एक डोकं चालवलं का तुम्ही? आख अध्यात्म अख्ख्या देवादिकांची नावं यांच्याच घरात आहेत, त्यांना ठेवा. हा, आपला एक सबस्क्रायबर आहे, तुकाराम नावे, सरकारी नोकरीत आहे, कचून दारू पितोय संध्याकाळचा. ते नाव तरी कमीत कमी बदललं आहे पाहिजे असं मला वाटतं स्वतः. गॅजेटमध्ये बदल केल्यावर नाव आडनाव सगळं बदलता येतं.
ह्या घरात वडील राम, पोरगा परमेश्वर थोरला, धाकटा ज्ञानेश्वर, यांच्यामध्ये ती निशा, असा विषय आहे बा सगळा. ओरिजिनल नाव ते बी लबाड नाही. थंबनेलमध्ये जे फोटो आहेत ते सुद्धा ओरिजिनल, बाय बी ओरिजिनल आणि बाप्या बी ओरिजिनल. आणि हे नात्याने एकमेकाचे आईचं नातं आणि मुलाचं नातं ते नातं आहे. म्हणजे जो महाराष्ट्रात झाला जो बा खास मराठी बोलणारा, मराठ्यांनी काढलेला म्हणतो आपण त्याला, मराठी बोलणारा माणूस, तशी अवलाद आहे. तो दीर आहे आणि ती वहिनी, त्यांना ठेवा. विषय समजून घ्या. परमेश्वर गावडेशी लग्न झाल्यानंतर 2014ला पोरं झाली बा, एक मुलगा एक मुलगी, व्यवस्थित चाललेलं, सगळी गुन्ह्या गोविंदाने एकत्र. हे म्हणले आता आपण यंदा सोयाबीनचे पैसे झाल्यात, काही कर्ज काढू, शेतीवर कर्ज काढू, दोघा भावाचा विचार. जुन्या माणसाची म्हणे, गावात पत शेतात खत आणि दोघा भावात एकमत असेल तर त्या माणसाला बेस नाही. पण ते जमाना गेला आता. हा, आता जो गावाकडे राहिला तो सिटीवाल्याला वाटून द्या ना, तुला नोकरी ना, तुला काय करायचं जमीन ये, तुझं टंगडच मोडतो. हा, एक डिपार्टमेंटचं PSI निवृत्त झालं आता, त्याचं वडील त्याला दांडक भाऊ दांडकस काढीत ते ही बरं तर आहे, ज्याचा हाय हिस्सा त्याला द्या ना तुम्ही, असं चाललंय आता. जाऊ द्या मरू. हिथं विषय असा आहे की ह्यांनी ठरवलं दोघा भावांनी विचाराने की गावाला जळवायला, बावखीला जळवायला आपली प्रगती दिसावं म्हणून ह्या शेतीला जोडधंदा पाहिजे, व्यवसाय पाहिजे. म्हातारा म्हणले यार शेळ्या पाळा, मेंढरं पाळा, काही पाळा, याच्यात पैसा आहे बरं का. हा, पाण्याची बाटली भरून न्यायची, जेवणाचा डबा न्यायचा, एक काठी न्यायची, एक कुऱ्हाड न्यायची, डाळ हाणायला, पैसाच पैसा, निहार सावलीला बसून. ए म्हणले तसं नाही, अत्याधुनिक काहीतरी करायचं. यांनी हार्वेस्टर विकत घेतलं, ट्रॅक्टर सकट. ते हार्वेस्टर चालवायला लागतो ड्रायव्हर, मेकॅनिकल माणसं लागतात. हार्वेस्टर विकत घेतलं, झाला गुतली गडी माणूस तो गुतला बा त्याच्यातच. सीजन चालू झाला, परमेश्वर गावडे निशाला म्हणलं हे बघ तुझी जबाबदारी, नुसतं रोट थापायचं, थापाच लागतात. तुला चपात्या करायच्यात ना 15 करतील रोजची, आता 25 कर, 10 वाढव त्याच्यात. ड्रायव्हरचं डबं आहे ते ह्या बावाला काम दिलं या ज्ञानेश्वरला, ज्ञान्या तू त्याकडं काम ठरवून आपापलं काम त्यांना सांभाळायचं. तू डिझेल संपलं की आणून द्यायची पंपाहून, 2 टायमाचा डबा आणून द्यायचा, ड्रायव्हरला 90 आणून द्यायची, गुटख्याच्या पुढे आणून द्यायच्या, त्याला ती खाक जाते, खाक नारड्यात, त्यासाठी गुटखा खावा लागतो, मग त्या खाकरून ती खाक बीक बाहेर निघते. ग्रामीण भागात असंच चालतं, त्यांना काय लागते तो पुरवायचं. चांगला चालतंय मला ओके.
बायको झाली, ज्ञान्या झाला भाऊ, तो स्वतः मशीन बरोबर प्लॉट बघायला, एक चाललोय तर दुसरा बघायचा किती एकर आहे, काय मशीन जाते का, कोणाचा बांधात काय विषय आहे का, वर झाड आहे का, दुनियादारी लाख लपडी असतात, पैसे घ्यायचे द्यायचे तिथं गडीवर ते बी बसवायचं चालवायला. असं ड्रायव्हरला थोडं जेवायला बिवायला सुट्टी, मशीन नको बंद राहायला बा, आपल्या मागं कर्ज आहे, असं सगळं चाललं होतं व्यवस्थित. नेमका प्रॉब्लेम कुठं आला तुम्हाला सांगतो आता. हा जो ज्ञानेश्वर आहे हा सारखा त्या डबा न्यायला मला घरी यायचा आणि त्या वहिनी त्याची, म्हणजे आज ज्याला आपण आईचं नातं म्हणतो, त्या सख्या भावाच्या वहिनीला त्यांनी वहिनीबद्दल त्याच्या मनात वाईट विचार यायला लागला किंवा आता पोरी मिळत नाही, लग्न मिळत नाही, पुढचं काय का व्हायना, पण आतमध्ये आतून लय दग वाढली, लय तुंबलोय मी. हा खुल मग जा ना, तुला जिथं विकायला मी तर 500 नाही 1000 2000 घालव. आता गुरुवारी तुम्ही नगरची बातमी ऐका, अहिल्या नगरची, हा 12 का 14 मुली पकडल्यात अवैधरित्या वेश्याव्यवसाय करणं, त्यांची मुक्तता केली, ती ही बी पकडल्यात जी गिरायक होती ती, त्यांचाच लय अवघड आहे बुवा आता. आणि पेपरला नाव आहेत बुवा अख्खे त्यांची. असं आहे जगाचं. त्यांनी त्याची वासना बाहेर जिरवायची. मी म्हणतो घरात कधीही गाण करायची नाही, हा नाही तर वाईट झाल्याशिवाय तोंड असून गेल्याशिवाय कोणतरी राहणार नाही. शाप आहे आपला अख्ख्या काळ्या जीवासकट. हा नीतिमत्ता राहील ना लोकाला. यांनी त्या बाईवरच स्वतःच्या वहिनी वाईट नजर टाकायला सुरुवात केली. तो प्रकार थोडा वेगळा त्यांनी हँडल केला. हा आता हे काही लगेच एका एका दिवसात होणाऱ्या गोष्टी नसतात. चेष्टा करायची, चिमटा घ्यायचा, गोड बोलायचं, चॉकलेट आणायचं, चापट मारायची, पंदावर मारायची, नंतर हळूहळू चापटीचा प्रकार खाली मारायची, नंतर मांसल बागाव माघार मारायची. बरेच लाख लपडे असतात, तुम्हाला आतलं अजिबात कळत नाही, ध्यानात ठेवा. ही असलं चालू केले ती लागल्या गुदगुल्या व्हायला. स्त्रीला चांगलं कळतं की कुणाला कुठपर्यंत थांबवायचं. हिने मोकळं रान सोडून दिली अहो, ती तर बोकड्यावानी तुसतुस करते, ती काही दमदरीत आहे का मग? रान कधी मोकळं सोडायचं नाही. हा ही अशी तरा आहे जगाची. आणि मी बोललो लोकांना लय लागत. आता काल परवाचीच गोष्ट, एक दोन जण काय करतात ती घेत, लक्षात घ्या, त्रास द्यायचा. मी टाकले डिलीट लिस्टला, डिलीट करून म्हणजे ते ब्लॅक लिस्टला. त्यांनी कमेंट करायला सुरुवात, शिव्या द्यायला सुरुवात केली. या हा एखाद्याने शिवी दिली ना, खाली कमेंट बॉक्समध्ये ध्यान ठेवायचं, किंवा वाईट कमेंट केली ना त्याला असा रेसचा लावा, रेसचा का ती घेत, लक्षात घ्या. हे आतला विषय आहे. सगळ्या प्रकारचे लोक आहेत, त्यांच्यासाठी अनेक ॲप उपलब्ध आहेत, तिकडे जा बुवा.
एखाद्या मोठ्या शहरामध्ये जाऊन एखाद्या रेल्वेच्या पुलाखाली ओपन करून बस, येणार आहेत काही लोक, जागा शोधत असतात कुठं घालता येईल. तू काळजी करू नको, एक माग तुला 100 भेटतात, फ्रीमध्ये ठेव सर्व्हिस फक्त. हा, चालता आलं तर मला विचारतात 2 तासात. जमाना लोकांना कळत नाही कसा आहे. हा, हिथं विषय असा झाला की त्या वहिनीचा, त्या निशा आणि हान्यान्या या दोघांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाला, पण अत्यंत सावधपणे चालू झाला, ध्यानात ठेवा. आता शिबिगर लागण्याचं तुंबलेलं ती कस काटून लागलं बा, त्याचा काही विषय नाही. ते नवऱ्याचं दुर्लक्ष कारणीभूत म्हणा किंवा ह्या घटनेला आता एखादी घटना घडती, ती पोलीस स्टेशन नोंदवली जाते, आरोपी अटक होत्यात किंवा काय होत्यात, त्यावेळेस हे घडलं कशामुळं हे काय कधी कुठं कळत नाही, सांगतात मी कळतच नाही माणसाला. त्या एका गोष्टीचा गुन्हा घडायला अनेक पैलू, अनेक अँगल असतात, ध्यानात ठेवा. काही विषय झाला पण आपल्या नवऱ्या व्यतिरिक्त लेकरं लहान असताना दिराला जवळ करणं ही त्या बाईची चूक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वहिनी समान शिवाय आपली आई थकली, जी 2 टायमाचं जेवण देते ते अन्नपूर्णाचे, तिच्याशी वाईट नजर संबंध ठेवणे याची चूक. हा, मग हाय वर बसलेली नीती लोकाला वाटतं मी एसी लावून फिरतो, काचा बंद करून फिरतो, मला लय पगार येईन, मला कोण बघत नाही, सगळं वर टिपायला होतंय, फक्त ते ठराविक टाईम येणं बाकी आहे. करेक्ट कार्यक्रम करेक्ट. दुसरी गोष्ट, ह्यांचं हे रांगारांग चालू झाल्याच्या पुढे ही काय गोष्ट लपली गेली नाही. हे डाऊट आला, लहान लेकरांनी सांगितलं की चालू मी मशीनवर असलो की हा घरी असतो आणि मी घरी आलो की हा पाटकून मशीनवर जाऊन बसतो. ही टेक्निक लक्षात आल्यावर थोरल्या भावाने धाकट्या भावाला इकडे म्हणला, तू माझ्या प्रपंचावर दाड राखेल चाल टाका निघाला काय काय चालतं, बारकाच होता ते. आता जे चोर आहे ना आतून तो असा बामटा तर होतोच, पण असा लय कालवा करतो बघा. हा, तो मी नव्हेच असा मला माझ्या अभिषेक घेतो काय हे काय माझ्या डोक्यात आलंय, तू असं का म्हणतोय, तुला अख्खं मशीन पाहिजे म्हणून मला बाजूला काढायसाठी म्हणतोय असं म्हणतोय. ही अशी असते दुनिया. मला इकडे ती मशीन मशीन बोसाडीत गेलं मला तिकडं. पहिली गोष्ट, तू मी बाजूला राहायला जातो, तू ज्यात राहायचं नको, तू राहायचं मात्रा माधुरीच्यात ते गरबी सोडतो. राहिला प्रश्न मशीनचा, तू घे मला पैसे दे हिशोबानुसार, किंवा पैसे मी तुला देतो. नाही नाही, मला नको तुझं मशीन, तुलाच राहू दे, दे माझे पैसे. यांनी लगेच 2 दिवसात पैसे देऊन टाकले. भावाचं जे असं होतं ते झालं का असं, आता तुटलं. आता विषय तुटून द्या.
चुली झाल्या दोन, तुम्ही आम्ही कोण, कवा तरी तुटतंच, पण गोडीत तुटलेलं चांगलं, निघलेलं चांगलं. म्हातारा म्हातारी शेरड्या बांधायची, तिथं हा दाखठा गेला. आईबापाला सोडू शकत, कारण त्याचं लग्न होणं बाकी. ज्याचं लग्न आहे, दोन मुलं आहेत, तर तिथून मंदिरा शेजारी एक रूम घेतली. तिथं मोकळं पट्टा होतं. मला मशीन इथं लावायला खोल बेरिंग गेली, कुठं पट्टा बदलायचा आहे का, इथं आपलं सोयीला लागेल बुवा. ते तिथं घेतले. गेली ही निशाबाई तिथं राहायला पोरांसकट. एवढा काला झाला म्हणलं बाई कशी गप. ते म्हणजे अखंड पतिव्रता मग त्यावेळेस. हा, मला तर कळलंच नाही बाई कशी याच्या नादाला लागले. दमदाटी ओ मुर्दा करायचा विचार असतोच. हा, ती बरोबर, ती लय टेक्निक खतरनाक असतं. हा, गेले असते महिना 2 महिने गेला. 2 महिने गेल्यानंतर म्हणतात ना, वासनेला नसते लाज आणि आगीला चढतो माज. त्या बाईला त्याचा स्पर्श, त्या दिराचा, त्यांनी देत असणार सुख, 100 रन सेंचुरी झाले परत 200 रन, हे सगळं आठवत असते. अर म्हणले मासळी कशी बाजरा तडफड तशी तडफडायला लागली, मनाची तगमग वाढली तिच्या. ही तगमग कलियुगात जास्त वाढते. त्या टायमाला तिने आहे ह्या नवऱ्याला ॲडजस्ट करून घेतलं. ते पोरगा लय सरळ होता, तुम्हाला सांगतो, नवरा तिचा. सोन्यासारखी लेकरं बघितली असती तर हा विषय पुढचा घडलाच नसता, अजिबात घडला नसता. पोरांना बाप होता, आई होती, फक्त त्या वासनेला लगाम घालण्याची गरज होती. तिने पण त्यांनी पण. जशी तिची ती अवस्था तशी तिचं तिकडं त्याची त्या नेण्याची अवस्था. म्हणला जीवनातला अख्खा रंग निघून गेला, संपलं. फार विचार केल्यानंतर मला असं जाणवतंय, वाटतंय मी निर्णयापर्यंत पोचलोय, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही निशा. ती म्हणती ह्या जगात फक्त तुलाच मिशा, मी तुझी निशा, तू माझ्या मिशा, आपण एकत्र यायचं आणि परत भिडायचं. बेकार आहे, कमान किल मी, तुम्हाला माहित नाही, खतरनाक असतं ते. हा, ती सोया वॉशेर जागृत आहे असं वाक्य ऐकलं, सोया वॉशेर जागृत आहे, तुम्हाला आतलं कळायचं नाही. ही झालं चालू परत. आता एकदा झालंय, दोनदा झाले, दुसऱ्यांदा ती तू येतोय कवा तरी ही कळल्याबरोबर झाली गचाटा गचाटी लगेच. आईला म्हणला एक दोन झटक्यातच लगेच कळलं, अवघडच झाले बा आता. थोडा गॅप, दोघांनी त्या निशानी आणि ह्याने मिळून निर्णय घेतला, याला आपल्या मार्गातून काढा, हटवा.
हे चालले कलियुगात आता, ध्यानात ठेवा. एखाद्याला जीवे मारण्याचा निर्णय घेऊ असतो. माझं काय म्हणणं आहे, त्या निशाबाईनी ती दोन पोरं सोडून द्यायची नवऱ्याच्या जीवावर. तिच्या मागं कायदा आहे, पोलीस प्रशासन आहे, एवढं लाख लाख पगार आहेत पोलिसांना आता. हां, ते बाकीचं वेगळंच. हे सगळं त्यांच्या बाजूने आहे ना, कायदा आहे, वकील आहे, आईबाप आहेत, भाऊ एक आहे. हा नवरा मला पसंत नाही, मी याला सोडून देते, नांदत नाही, मी धाकट्याबरोबर लग्न करते, लिव्हिंगमध्ये राहते, हे कायदेशीर बाजू झाल्या. ते कर बुवा, तू मारती कशाला? घेताच मिळाला, मलाच मेळ नाही लागला तर तुम्हाला काय सांगू. मारण्यावर लय तडाखा लोकांचा बुवा. जीव काय घेता तुम्ही कोणाचा? हा, मग ते ठरलं दोघांनी, म्हणला मी सदैव तयार आहे. तारीख उजाडली 15 ऑक्टोबर 2025 या दिवशी रात्रीचे 1 वाजून 32 मिनिटं, 1:30चा टायमिंग, गाढ झोपेत असतो माणूस, 2च्या पुढे इथे ती साखर झोप. हा, 1:15 वाजता, 1:30 वाजता घुर्र, रिंगटोन नाही, घुर्र म्हणलं की फोन हिचा वाजला बा. दार उघड, मी आलोय. हा, मी आलोय. तो ठोक्या धीर नेन्या शांत दिवसभर कष्ट काबाड कष्ट करून शांतपणे तो परमेश्वर गावडी झोपला होता, परमेश्वरच नाव त्याचं. काय त्याची चूक आहे का? हे भिकारचोट बाईशी लग्न केलं, सोन्यासारखी दोन पोरं आहेत, त्यांचं शिक्षण आहे, दुनियादारी ती करावं लागतंय त्याला. शांत झोपेच्या आरी गेला माणूस, झोपला आणि मेलासारखा. तुम्हाला सांगतो, काय कळत नाही काय चाललंय. ही उठली, दरवाजाची कडी काढली आणि हे पोलीस स्टेशनला दिलेलं लेखी स्टेटमेंट आहे, लक्षात घ्या. मच्छिंद्र सुरवसे PI आहेत आता तिथं, त्यांच्या अंडर केस ही. काही लोक निघाली पोलिसांच्या डोके चक्रावतात कधी कधी, अशी नीच माणसं निघाले राव, काय अवघड आहे. तिने कडी काढली, त्याला आत आल्याबरोबर तो मोकळाच होता, मफलर घेऊन फक्त, काय थंडी बिंडी नव्हती, तोंडाला मफलर. म्हणजे कुणी जर रात्री बघितला, ग्रामपंचायतच्या बल्ब मध्येच असतात, पण जर चालू असलं कदाचित तर त्याच्यात कुणी दिसू नाही म्हणून. हा, पेंगत पडलेल्या कुत्र्यांनी फक्त तो यमदूत जाताना रस्त्याने पाहिला होता. हा, कोपऱ्यात ठेवलेली सरपाना तोडायची कुऱ्हाड उचलली आणि त्याच्या हातात दिली. एका बायकोने दिराच्या हातात कुऱ्हाड दिली नवऱ्याला मारण्यासाठी. स्वस्ती श्री गजनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदम.
लय लग्न, बायको काय, लग्न काय, आईला मला बी वाटते बंद होऊन जावा प्रथा. हा बरेच माझ्या बरे स्वतःची पोरं म्हणले मामा आपल्याला लय बी आवडतं बा लग्न करायचं. ए भाऊ खरंच बे तू करू नको अशातला भाग नाही, हातजोडून विनंती भाऊ लय चौकशी कर. हा त्या गावात जाऊन 10-5 हजार आधी खर्च होऊन दे. हा त्या पोरीला मोबाईल असणार असतोच आता, तिचे बॉयफ्रेंड किती आहे काय किती आहे, वेगवेगळे ॲप आहेत आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे, मी देत असतो लोकांना. संशय आला ना पसंत नाही, जाऊ दे गाडी, डोक्याला ताण नको. मला कधी कधी असं वाटतं की 2035 नंतर अजून एक 10 वर्षांनी किंवा एक 15 वर्षांनी एक असा काळीन, आता इंदुरीकर बी बंद केले की तर माझ्याशिवाय कोण राहील नाही सांगायला, असं एक काळीन भविष्यवाणी. 20व्या वर्षी लग्न झालं पोरीचं, नवरं ते पोरं बिरं लगेच नाही, ती रशिया जर्मनी टेक्नॉलॉजी वेगळी आहे, तुम्हाला कळायचं नाही बाहेरच, पोरच होऊन देत नाही ती तिकडं. हा पोरं बिरं नाही लगेच. जवानी का मजा लेने का 20 वर्ष, 40 पर्यंत, 20 ते 40, 40 नंतर अजून माझ्या, कारण 16-17ची कबरे जरा तयार असतात अँटी स्पेशल. हा ठराविक बागाव फक्त मांदा यायला लागतं बाईच्या, खबरे ओके, बाकीची 17-18ची काळ कसा निघन बघा. 20ला 1, 21ला 1, 1 जानेवारीला नवीन रिलेशनशिप, नवीन नवरा, नवरा म्हणू शकत नाही लग्न नाही, लिव्हिंगमध्ये राहते, पण दर 31 डिसेंबर गोव्या साजरा करते, 1 तारखेला नवीन, 2 तारखेला नवीन ॲग्रीमेंट मॅरेज चालू होईल. मॅरेज नाही म्हणायचं त्याला, ही पद्धत येऊ पाहते पुढं. हा ते आदिवासी होतो ना आपण जंगलात, आपण लय आता आता सुसंस्कृत आहे. आदिवासी होते तेव्हा लय भारी होतं, कारण तुम्हाला माहिती कसं होतं तेव्हा अक्कल बिकल ते माकडाचं रूपांतर झालेलं आहे माणसाचं, तिकडंच माघारी चाललोय आपण. ते कसं होतं माहिती आहे का की सगळे सगळ्याचे नवरे, सगळे सगळ्याच्या बायका, त्याला मन वाटन तसं. आफ्रिकेत अजूनही काही जमात्या तशाच पद्धती चालतात, मुलं बी सगळ्याचीच. कळपानी यांनी शिकार करायची, आणवायची, शिजवायची, सगळ्या पोरांना घालायचं, यांनी खायचं. जी त्याला रोग होतं मेलं त्याला पुरून टाकायचं, जे जगलंय त्याला शिकार शिकवायची, त्यांनी तेच करायचं. कोण कोणाची बहीण नाही, कोण कोणाची आई आई नाही, कोण कोणाची ते मुलगा कोणाचा हे माहीत नाही, त्याची आई कोण हे माहीत नाही. हे जमाती आहेत. अशा प्रकारचं इंग्लिश बोलणारं, इंग्लिश बोलणारं आणि अश्लील फिल्म पाहणारं युग जन्माला येणार आहे. हा आता काय पोरी फिरांनी बी पार सोडली या स्टाईलमध्ये पोरी बिअरी प्यायच्यात. हा तुम्हाला सांगतो, मला सगळं माहिती. त्या दिवशी बारामती त्या मोठ्या हॉटेलमध्ये बघितले मी आयुष्य, ते संत्र्याचा नाही मोसंबीचा ज्यूस, त्याच्यात 90 ह्याची वडकाची प्लेन म्हणजे पांढऱ्या कलरची, आणि ती मॅगरेट सिगरेट, आणि ती पोरगी स्टाईलमध्ये ती खतरनाक कारण येते. अरे म्हणलं बाबा नेमके काढलेली कुणी असं, ती बऱ्याचशा बाहेरच्या आहेत बरं का, ती MP का कुणी काढली कुणी सांभाळली भाऊ, हे किती लहान केलं आई बापाला काय वाटतं असं, मी मला असं वाटतं ते का पहिला काढले चांगला होता, सोन्यासारखा होतो. लय अवघड आहे आता, लय अवघड आहे. ही आता कायदेशीर असं झालंय भाऊ.
आलतो आपण लग्नाव. ह्या लग्नाच्या बायकोनी लोक गेली बुंदी खाऊन मंगलाष्टक तुम्ही ऐकली. कुऱ्हाड हातात दिल्या ह्यानी झोपलेल्या माणसाच्या डोकन कान 2-3 गावात का मारलं कुणी मारलं ह्या जीवाला कळलं सुद्धा नाही. मला कधी करत बिगर नसतं लग्न लग्न नसतं झालं तर बरं झालं असतं, अशी दुनिया आहे. मारलं बा, रक्ताचा सडा सगळीकडे, पोरं उठले नाहीत कारण झोपीच कार्यक्रम झालता. ते आपल्याकडं कडवाळ माका केली की कणसात आल्यावर नाही का आपण मुरगाच बनवून ठेवतो गुरांना, तशी शेरडाला बनवायची. त्याचं मोठा असा बोत होता मोकळा, त्याच्यात भरली बॉडी यांनी, गाडीवर टाकली आणि नदी आहे, त्या नदीत नेऊन टाकलं. ते टाकताना त्याच्यामध्ये एक दगड टाकला, दोघं पण होते. परत माघारी आला. हा इकडं तर तिकडं घरी आलं की हिनी काय हिला नावं ठेवा आता, काय म्हणावं असल्या बाईला. रक्त बिक्त पुसून काढलं सगळं. पोरं म्हणतात ना सकाळ पप्पा कुठे दुनियादारी, रक्त कशाचं आहे, सफाचक. हा सगळं कसं ओके. हिच्या मनात होतं नवरा घरातून निघून गेला, बेपत्ता झाला, अशी मिसिंग दाखल होईल आणि कुणी तपास करणार नाही, काय नाही. पोलिसांचं काय खरे, पोलीस आपले हप्ते खावा असतात, हातबट्टीवाल्याचा हप्ता, दुनियाचा हप्ता, गुटख्यावाल्याचा हप्ता, भांडणं झाली हप्ता, तू दे मला दे, पोलीस पाटलाला पण थोडं दे, हा तंटामुक्ती अध्यक्षाला सुद्धा 1000 दे, तुम्हाला कळायचं नाही आता सगळं असतं ते. तिला वाटलं जमलं, याला वाटलं आता लग्न करायची गरज नाही. जे शरीर गरम गरम मऊ मऊ शरीराचा मी आनंद घेत होतो ते मला लाईफ टाईम अनुभवायला मिळेल. आपल्या मार्गातला आडसर झाला, आपण डॉनच झालो बुवा आता. ही यांची स्वप्न असं नाही, ते आहे वारसा, आहे नियती नावाचा प्रकार आहे. ते जे धागे आहेत त्या पोत्यात त्या प्रेताची, तोपर्यंत वजन घट्ट होतं. आता बॉडी कशाची, हवेच्या संपर्कात बॉडी लवकर फुगते, वजन वाढतं, फुगते, एअर शिरतो आतमध्ये, ध्यानात ठेवा. बॉडी प्रत्येक ही केमिकल प्रोसेस आहे विज्ञानाची. ती पोतं कुजलं त्या पाण्याने की दगड निसाटला, 2-3 दिवसात तो बॉडी वर. जशी बॉडी आली तशी मासे मारा खेकडे पकडणार नाही तर पळाली आरडून बाजूला. पोतं आले बॉन त्याच्यातून हात लोंबतोय बॉ एक भोगलेला असा वाकडा. लगेच पोलीस आले, मच्छिंद्र सुरवसे PI त्यांची टीम दाखल झाली. खुनासारखा गंभीर गुन्हा पोलिसांनी इतका सुंदर पद्धतीने हँडल केल्या विषय कौतुकास पात्र 100% आहेत. त्यांनी बघितलं, मुसाची ओळख लगेच पटली, नदीजवळचीच, कुठला माणूस आहे. आपल्या आजूबाजूच्या गावाचे लोक पण आपल्याला ओळखत असतात बघा, जाणे येणं असतं आपलं.
आली बाया कर असं झालं काय बाया, आणि मग मराठा मराठा रागाने रुसूनच गेले ते कुठं ना असं तसं. बरं बरं हा नाही रड रड, काय हरकत नाही. बावाचं बी डोळ्याला अश्रू, बामठेवानी उभा तिथं. पोलीस हा स्कॅन करत असतो, काय कोण कसं आहे, काय कोण किती पाण्यात आहे, काय. हा उडत्या पाखराची केस मोजतात पोलीस, ध्यानात ठेवा. तुम्ही पंख मोजता, ते वेगळंच मोजतात. इतकी हुशार जात असते पोलिसाची. बरं बरं ठीक आहे. तांत्रिक विश्लेषण केलं, तांत्रिक लय लांब जायची गरज पडली नाही. कोणाचे कॉल कोणाला, कोणाचे कॉल कोणाला, किती वेळ बोलणे, काय बोलणे, कसं बोलणे. त्या इथं नवऱ्याचे कॉल कमी दिराचे जास्त आहेत बुवा. घ्या रे कोपच्यात, हा सुट्टी नाही. उचलले, कबूल कबूल आहे गुन्हा. त्यांनी ऑनलाईन पेपरवर जे सांगितलं, कसं मारलं काय, हे मी तुम्हाला सांगितलं. अशी दुनिया आहे. मला वाटतं की एक महिना असा यावा की त्या महिन्यात मी स्टोरेज असे आणि ते संबंध कोणाला सांगावं ना, वेगळं काय ते मला माझ्याकडे विषय आहेत सांगावा. घटना जेवढ्या घडत्यात त्याच्यामुळं तुम्हाला सांगणं भाग पडतं. 1 डिसेंबर लवकरच येतोय. हा डिसेंबर महिना येणारा लय महत्त्वाचा आहे, ध्यानात ठेवा. मी त्याबद्दल सांगणारच आहे. तुम्हाला आज हे सांगण्याचा विषय असा, आज सोमवार, आता आज मी निघालो, पोचलोच म्हणायचं. ज्यांच्याकडे नंबर नाही त्यांना नंबर देतो माझा. जे बागलामुखीला येणार मी तिथं आहे, काही अडचण येतील नंबर घ्या. बऱ्याच लोकांना नंबरच नाही, तर पाठीमागे 4-5 ॲपपासून नंबर आहे तरी लोक नंबर नंबर करीत येत राहतो दिवस. काय करू आता मी तरी. 8788574302. काही अडचण आली ना तुमच्या कुणी नाही बा जगात, पण मी आहे. पण सध्या MP 2 दिवस, बुधवार गुरुवार अमावस्येचं मा बगलामुखची इथं भेटू आपण. रामकृष्ण हरिमाऊली.